नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेऊन यायचं कारण कशामुळे सांगू का? थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलंच असेल मी आज व्हिडिओ कुणावरती घेऊन आलोय आणि का व्हिडिओ घेऊन यायचं रिझन काय त्याच्या मागचं. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही म्हणता ना तू आंघोळ केली नाही, काय नाही काय नाही, निकल उठ ब्लॉगमध्ये आलाय. तर मित्रांनो, त्याच बी कारण तसंच आहे मित्रांनो. चला म्हटलं यूट्यूब फॅमिलीला सांगावं म्हटलं काय काय गोष्टी. चला सांगतो तुम्हाला. सोमनाथ वाघमारे कॉमेडियन हे मोठे कलाकार. तर म्हटले की काय काय लोकांचं मला असं कमेंट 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 आले की तो सोमनाथ वाघमारे कॉमेडियन त्यांची तर सगळी गोला गोष्ट सांगितली, मग त्यांच्या घरनं भेटून तुला येताना काय त्यांच्या उपयुक्त काय वाटले. तर मित्रांनो, मला खरं तर सोमनाथ सरांना भेटून त्यांच्या घ घरनं म्हणजे पांडुरंग सरांच्या घराकडे चाललो होतो. त्या टायमाला माझ्या एक कसं कसं तरी मनात एक वाटायचं, अशी काळजात म्हणजे जाऊ वाटत नव्हतं, पायच कसला ओढत नव्हता घरातनं त्यांच्या जायचा. तीच फॅमिली बघून, तीच माणसं, तीच लेकरं, तीच गोष्टी, ह्या त्या गोष्टी बघून मला पायच ओढत नव्हता. खरंच सांगतो मित्रांनो, मला करमत बी नव्हतं. म्हणजे गावाकडं आलो का मी, पुन्हा करमत बी नव्हतं. म्हणलं ती जेवढी माणसं जीव लावणारी, एवढ्या सगळ्या गोष्टी, ह्या त्या गोष्टी, पण मला कसलाच पाय ओढत नव्हतं त्यांच्या घर. म्हणजे एक मनच होत नव्हतं बाबा सोमनाथ सरांच्या घरनं जायचं. म्हणजे ती तीच कुटुंब, तीच फॅमिली, ती सगळ्या गोष्टी, एक मनात एक माणसं इच्छा बसलेल्या असते की त्यांची मा माया, हे त्यांचे शब्द कानी आणि सुद्धा त्यांचे शब्द मला कानी पाडतात, का का ना मग ऐकू येतात. तीच ते स्वभाव, तीच सगळ्या गोष्टी ह्या. तर मग ती मग तिथनं पांडुरंग सरांच्या बी घरी जाताना बी ती तीच माझी कंडिशन झाली. बघा मित्रांनो, हाताला लागले तरी मी ब्लॉग घेतो तुमच्यासाठी, लाईक करा. चला मेन मुद्द्यावर त्यांच्या घरी म्हणजे जायचं म्हणजे मन मनच होत नव्हतं माझं, बाबा कसं जाऊ, एक रडू मनात नाही, हुरद्यात नाही, हुरदाच मोकळं रडू बी यायचं मित्रांनो. त्यांच्या घरने बी जाऊ वाटत नव्हतं. तीच फॅमिली, तीच तीच रिलेटिव्स बघायला, तीच कुटुंब. मी वाटत नाही, मी म्हणायचो बाबा आपलं कुट एक वेगळं कुटुंब नाही, ते माझंच कुटुंब आहे. मग असं वाटायचं त्यांच्या घरी गेलो एवढं करमायचं का नाही. तर माझ्या मामाच्या गावाला गेलो तरी मला करमत नाही, करमत नव्हतं. आता इकडं ह्यांच्या घरी गेल्यावर ती कुठले मी कुठं, तरी पण मला एक मनात एक इमॅजिन झालेली गोष्ट, त्यांच्या घरातनं पाय ओढत नव्हतं, एक मनातनं रडू एक जाताना असं वाईट वाटलं होतं मला. जेव्हा पांडुरंग सरांच्या घरी सोमनाथ सोडवायला आलं होतं, मग त्यांच्या बाईकवरनं उतरताना पण माझ्या एक मनात वेगळंच वाटायचं, तरी ते मग करायचो. पण ते असं वाटत होतं त्यांना, असं वाटत होतं सोडून जायचं म्हणजे मनच होत नव्हतं त्यांना. पण आता बाय चान्स गावाकडे बी काम होते, गावाकडे बी काम होते, घरच्यांचा फोन येत होता, अरे कवा येतो कवा येतो. मग आलो. बघा मी काय काय गोष्ट अशा ब्लॉगमध्ये सांग सांगत असतोय आणि अपडेट देत असतोय. पण एवढं माझी काळजात असं वाटायचं का ना मित्रांनो, त्यांच्या घरनं यायचं, त्यांच्या घरनं एक येऊच वाटत नव्हतं मला की बाबा त्यांची रिलेटिव्ह फॅमिली सगळ्या गोष्टी कुटुंब वाघमारे कुटुंब म्हणजे एक एक लाखात म्हणजे त्यांची इमेजिंग, त्या गोष्टी बोलणं, स्वभाव एक नंबर स्वभाव मित्रांनो त्यांचा. म्हणजे की आपण गेलो का आता मी त्यांच्याकडे शूटिंगला गेलो पांडू त्यांच्या टीममध्ये वाघमारे प्रोडक्शनमध्ये, पण मी माझी मला वाटत नव्हतं ही पारख्याचं कुटुंब आहे असं, म्हणायचो माझंच कुटुंब आहे हे, मग माझ्याच कुटुंबात आहे मी राहतोय, माझ्याच सदस्य आहेत हे सगळे, माझं कुटुंबाचं परिवाराचं आहे माझा, म्हणून मी राह राहायचो. पण खरंच तर खरी गोष्ट मित्रांनो, मला जाऊ येऊच वाटत नव्हतं सोमनाथ सरांच्या घरी. एक मनात नाही एक पायच ओढत नव्हता गावाकडे यायचं, म्हणजे कसं येऊ काय एक सोमनाथ सरांना काय शब्द बी फुटत नव्हते मला बोलायला, जाऊ को नको काय. घरा सगळ्यांचा फोन येत होतं, य य य अरे कवर राहतो काय काय काम होतं. मग कामानिमित्त गेलतो मी बारामतीला, मग तिथनं बी सोमनाथ सरांची गाडी येऊच वाटत नव्हतं. <clears throat> आलो बघा मित्रांनो पुन्हा पांडुरंग सरांच्या घरी घ घरी गेलो. मला तर असं वाटायचं येऊच नाही प सोमनाथ सरांच्या घरी, मग तीच फॅमिली. बघा मित्र त्यांच्या घरी त्यांच्या घरामध्ये प्रियंका ताईचा बी स्वभाव एक नंबर आहे आणि सोमनाथ सरांचा स्वभाव, दुर्गा ओम राधा ही ही चिलीपिली बघूनच असे मनाला वाटायचे की बाबा येऊच नाही तिथनं, एक मनातले कुटुंबच बसलेलं होतं मन मनात. त्याला बाय चान्स यावं लागलं गावाकडं, काय कामं होते. चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढं शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ येईन ते ती माझा हात माझा हात तुटला त्यावरती एक व्हिडिओ टाकणार, ज्याने जे चांगले चांगले कमेंट केल्या तर त्यांच्यावरती त्यांचे कमेंट दाखवणार आहे, त्यांची नावं बी घेणार आहे कमेंटमध्ये. तरच लवकरच येईन तो उद्या व्हिडिओ, तर बघा. तर आजचा व्हिडिओ आहे तर संपवतो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर मस्त बाय, जय हिंद जय भारत.